ऐतिहासिक शहर आहे. या ऐतिहासिक शहरातून नवनीत राणाताईंचा विजय करून नवीन इतिहास घडवण्यासाठी आपण या ठिकाणी आला आहात. हा संकल्प आजच्या दिवशी आपण सर्व करूया. मैदानामध्ये अनेक लोक आहेत. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं, आमच्या बच्चूभाऊ का नाराज आहेत मला समजत नाही. आमचा चांगला, सर्वांचा चांगला मित्र आहे, देवेंद्रजींचा तर फार जवळचा मित्र आहे. असं असताना बच्चूभाऊ कडू यांना काय झालं कळायला काही मार्ग नाही. पण अजूनही वेळ गेलेली नाहीये. आपल्याला देशाला विकासाच्या दिशेने न्यायचं आहे. या देशातला शेतकरी, शेतमजूर, गरीब, आदिवासी, दलित, रानावर, वस्तीवाडा, तांड्यावर राहणारा आमचा गरीब माणूस, हातावर आणून पानावर खाणारा आमचा गोरगरीब माणूस, काय पाहिजे त्याला? कष्टानं कमावलेली भाकर इज्जतीनं खाण्याचा अधिकार पाहिजे. आणि कष्टानं कमावलेली भाकर इज्जतीनं खाण्याचा अधिकार या देशातील प्रत्येक जातीच्या धर्माच्या माणसाला मिळावा, यासाठी महायुती आपल्या आशीर्वादाची गरज आहे. मेळघाटच्या रानावनात डोंगरदऱ्यात फिरणारे आमचे नवनीत राणा, रवी राणा, त्यांचे सर्व सहकारी, कुपोषणग्रस्त असलेल्या मेळघाटमध्ये आदिवासी लेकरं उपाशी मरतात, कुपोषणानं मरतात, त्यांच्या पोटाला भाकर देण्याचं काम नवनीत राणाताईंनी केलं. गोरगरीब जनतेच्या मदतीसाठी चोवीस तास धावून जाणाऱ्या नवनीत राणासारख्या एक भगिनी आपल्या आहेत. शेतकऱ्यांचा असेल, शेतमजुरांचा असेल, दलितांचा असेल, आदिवासींचा असेल, न्यायासाठी संघर्ष करणारी ही महिला आज आपल्या पुढे उभी आहे. आणि म्हणून आजच्या ह्या प्रसंगी आपल्या सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे. देश विकासाच्या दिशेने वाटचाल करतो आहे, धावतो आहे. या शर्यतीमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न जे कोणी करतील त्यांना या देशातील जनता, आमचे मतदार कधी माफ करणार नाहीत. त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची आहे. जेव्हा देशाच्या विकासासाठी, देशाच्या प्रगतीसाठी, या देशाच्या गोरगरीब जनतेच्या ताटामध्ये सन्मानाची भाकर मिळावी यासाठी संघर्ष करणारी आमची महायुती आपल्या पुढे आलेली आहे. या महायुती पाहिजे. तुम्हाला कदाचित पीपल रिपब्लिकन पक्ष फुले शाहू आंबेडकरी विचारांचा पक्ष आहे. आणि या ठिकाणी अनेकांनी मला प्रश्न विचारले की कवार बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना बदलवण्याचं कारस्थान आपल्या देशामध्ये सुरू आहे. मी म्हणालो, काल परवा गडकरी साहेबांच्या सभेतही म्हणालो, आमचे देवेंद्रजी वारंवार सांगतात की बाबा आंबेडकरांची राज्यघटना बदलवणारा कोणी माणसाला देशात पैदा झाला नाही. या देशात चाळीस कोटी स्वप्न असलेल्या, श्वास असलेल्या देशात प्राण असलेल्या राज्यघटना बदलवण्याचा प्रयत्न केला. या देशातील एकशे चाळीस लोकांचा सत्यानाश केला राहणार. या देशाचा सत्यानाश करायचा नसेल, या देशाचा जातीवाद मुक्त करायचा असेल, या देशाचा संप्रदाय संपवायचा असेल, या देशामध्ये समतेचं, बंधुत्वाचं, न्यायाचं आणि माणुसकी निर्माण करायचं असेल तर खऱ्या अर्थानं नवनीत राणा सारख्या आपल्या उमेदवाराला लोकसभेत पाठवणं अत्यंत आवश्यक आहे. देवेंद्रजी, भारतीय संविधानाचं रक्षण करण्यासाठी, या देशाच्या हस्तांतरण करण्यासाठी रक्षण करण्यासाठी नवनीत राणा करून पाठवायचं आहे आणि या देशात महाशक्ती बनवण्याचं आमच्या थोर पुरुषाचं होतं ते स्वप्न आपल्याला साकार पुरुषाचं स्वप्न साकार करण्यासाठी तुमच्या नवनीत द्या आणि प्रचंड मताधिक्याने विजयी करून लोकसभेत पाठवा अशी सर्वांना विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
युवा स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष आणि बडनेराचे लोकप्रिय आमदार रवीजी राणा यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करावं.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आज सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना मी वंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. श्री राम भगवंताला वंदन करतो, नमन करतो. मुलीला सुद्धा चरणी वंदन करतो. या ठिकाणी सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान आपल्या सगळ्यांचे प्रत्येक गरीबाच्या हृदयामध्ये वास करणे, त्यांच्या चरणी सुद्धा मी नमन करतो, त्यांना वंदन करतो. उपस्थित आमच्या महाराष्ट्राचे नेते लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांना आज ज्यांनी या ठिकाणी फोटो वरते करून जे त्यांचं स्वागत केलं, हे साहेब स्वागत नाही आहे, यांच्या हृदयामध्ये तुम्ही आहे. आणि या ठिकाणी मी जनतेच्या वतीनं त्या मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. या ठिकाणी मोदीजींनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी नवनीत राणाला संधी दिली, त्याबद्दल अमरावतीकरांच्या वतीने त्यांना आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित वन वन पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणारे, याच्या कानाकोपऱ्यामध्ये भाजपचा प्रचार करणारे, मोदीजींच्या योजना पोहोचवणारे लाडके प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं सुद्धा मी स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित आदरणीय बोंडे साहेब आहे, आदरणीय आमचे कवाळे साहेब आहे, सचिन भाऊ आहे, आमचे थोरात साहेब आहे, आदरणीय आमचे शहर अध्यक्ष प्रवीण भाऊ पोळेकर उपस्थित आहे, जगदीश भाऊ गुप्ता आहे, आमचे प्रताप दादा अडसड आहे, अनेक या ठिकाणी आमचे देशमुख साहेब आहे, माजी आमदार या ठिकाणी अनेक या ठिकाणी उपस्थित नाव घेणार नाही, नमन करतो, सगळ्यांचा आशीर्वाद घेतो. या ठिकाणी मी जास्त बोल ज्यांचा विषय आज कवाळे साहेबांनी काढला, ज्यांनी मला भाऊनी सांगितलं, जेव्हा एखादं लग्न असते तर नवरीच्या परिवाराने शांत राहिलं पाहिजे, पूर्ण सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे, केलं पाहिजे आणि सगळ्यांसोबत राहिलं. पण या ठिकाणी रवनाथी चोवीस गोरगरिबांसोबत, आमच्या बहिणींसोबत, आमच्या युवकांसोबत आणि बुजुर्गांसोबत आणि मेलघाटच्या आदिवासी कुटुंबासोबत रवी राणा झुकला राहते, झुकत राहील. पण या ठिकाणी एवढा सांगतो, या जिल्ह्यामध्ये पुन्हा फॉर्म भरणार आहे, फॉर्म नाही या विजयराजे स्वागत कोण दहा लोकच फक्त आले, कारण फॉर्म भरायचा होता. म्हटलं दहा पर्सेंट लोकांनाच विनंती केली या, पण जेव्हा या ठिकाणी एक सभा होईल, अमरावतीमध्ये पाय ठेव जागा राहणार नाही. हे गरीब सर्वसामान्य सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी कमळाला डोक्यावर घेऊन खऱ्या अर्थाचा विजय करेल आणि मोदीजीचे हात मजबूत करेल. मजबूत कराल ना? आणि ज्यांनी दोन दिवसांनी फॉर्म भरला त्यांना सांगणं की या ठिकाणी ही जनता जे आहे, देख लो आंखों से और कमल खिलेगा लाखों से, कमल खिलेगा लाखों से. आणि या ठिकाणी सगळे म्हणतात रवी राणा भाजप सोबत कोण आहे? अरे मला सांगा, या देशामध्ये जर आपण जन्मलो, ज्या देशाच्या पंतप्रधानांनी या देशाला कुटुंब समजलंय, ज्या देशाच्या पंतप्रधानांनी अहोरात्र जीवन या देशासाठी दिला, जर त्या देशाच्या पंतप्रधानासाठी जर मी सोबत नाही राहिलो तर या देशामध्ये राहून माझा उपयोग नाही. अरे रवी राणाच्या रक्तामध्ये गोरगरिबांची सेवा करणं, गोरगरिबांच्या न्यायासाठी लढणं, गोरगरिबांच्या हक्कासाठी कुठल्याही स्तरावर जाऊन त्यांना न्याय देणं रवी राणाच्या रक्तामध्ये. एक मित्र आहे, कवळे मित्र आहे, खूप चांगला आहे तो. हे पूर्ण सरकार असल्यानं घेते, देवेंद्र पूर्ण उपयोग घेते, एकनाथजी शिंदेचा पूर्ण उपयोग घेते. तो मित्र म्हणतोय रविराचा बाप काढतोय, नवनीत राणाचा बाप काढतोय, अरे मोदी सरकारवर बोलतोय. मी त्या मित्राला सांगतो, रवी राणाचा बाप हमाल होता आणि काम करतो, माझ्या बाप नाव आहे माझी.